Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता पुष्कळ वेळ झाला आहे, सकाळचे साडे अकरा वाजले. ॲक्च्युली मी रोजप्रमाणे उठल्यानंतर प्रशांतजींना ब्रेकफास्ट वगैरे दिला, मग मी देवाची पूजा वगैरे करून घेतली. मीही ब्रेकफास्टला ओट्स वगैरे खाल्ले आणि मग व्हिडिओ अपलोड करायचा राहिला होता, तो व्हिडिओ अपलोड केला. आणि त्यानंतर मग आता छोटे छोटे शॉर्ट्स शॉर्ट्सचा जमाना आहे म्हणून मग एक शॉर्ट्स टाकला मी की आपण कसं इझिली आपल्या चेहऱ्यावरचे कुठले पण मार्क असो, पिंपल स्पॉट असेल, डार्क सर्कल असेल, माझ्यासारखं पिगमेंटेशन असेल, तर आपण कसे इझिली ते हाईड करू शकतो, त्यासाठी आपण कुठलं प्रोडक्ट वापरू शकतो. तर तो शॉर्ट्स बनवला. आता म्हटलं चला स्वयंपाक करूया. बघितलं तर साडे अकरा वाजले. मग म्हटलं काही घाई नाही, गरम गरम जेवायला कसं छान वाटतं. तसे ते काल साडेबारालाच आले होते, तसं एकला येतात, परंतु प्रशांतजींचा काही नेम नाही. आणि हो, मी ज्या रूममध्ये काम नसतं तिथले लाईट बंद करून देते आणि त्याच्यावरून खूप बोलण्याखाती. गरमी बघा, इतकी गरमी आहे की प्रचंड गरम होतं आहे, सगळीकडेच गरम होतं आहे. तर मलाही तसं खूप गरम होतं. आता थोडंसं सोशल मीडियावर बघते, अजून कॉन्टेंट बघितले की आपल्यालाही थोडंसं आपलंही डोकं चालतं नाही का, की आपण काय बनवू शकतो, असं काय दाखवू शकतो, आपल्याकडे काय टॅलेंट आहे जे तुमच्याशी शेअर करू शकतो. आणि मग एक पंधरा वीस मिनटामध्ये लागेल मी स्वयंपाकाला. कोबीची भाजी आणि पोळीच करेल. जसं मी म्हटलं, खूप हल्ली मी साधं जेवण बनवते. मठ नेहमी मी कुकरमध्ये टाकून एक व्हिजल करून घेते आणि मठाची जी हुसळ आहे ती अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काळा मसाल्याची, लाल मिरची पावडरचा वापर करून, सुकी आणि रस्सेवाली, परंतु मी रस्सेवाली करणार आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून. तर चवीनुसार मी मीठ टाकून पाणी टाकून एक शिट्टी करून घेईल. जास्त जास्त शिजल्यानंतर नाही बरोबर लागत हुसळ खायला. तसं कढईत फोडणी दिल्यानंतर चांगलीच चव लागेल, I know, परंतु कुकरमध्ये लावल्यामुळे काय होतं, वेळेची पण बचत होती आणि आपल्या गॅसची बचत होती. इथे दोन चार पोळ्यांचं मी कणिक भिजलेलं आहे आमच्या दोघांसाठी. गड्ढा कोबी बराच मोठा होता, तर मग मी अर्धाच घेतला, अर्धा ठेवून दिला आणि बारीक असा कट करते. प माझ्या आईच्या घरी पत्तागोबी कट करायचं काम नेहमी वडील करायचे. ते सुपामध्ये कोबीचा गड्डा घ्यायचे आणि ग्लासने झप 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 असा तो कोबी कट करायचे, कारण ते मिलिटरीमध्ये होते, त्यांनी ते तिथं बघितली होती कोबी कट करण्याची पद्धत. तर ते नेहमी कोबी कट करायचं काम त्यांच्याकडेच असायचं आणि ते खूप आवडीने आईला किचनमध्ये काम करायला मदत करायचे. मग ते भजे तळणं असो, शिरा बनवणे असो, मालपोहे बनवणं असो, खूप सगळे पदार्थ असे होते जे ठरलेलं होतं की ते वडीलच बनवतील. म्हणजे ते स्वतः स्वखुशीने बनवायचे, कारण आईला काय ट्रेनिंग देणारे कोणी आई वगैरे नव्हती, त्याच्यामुळे आई काय विशेष एवढी हुशार नव्हती स्वयंपाकामध्ये, तरी पण आई खूप छान स्वयंपाक करायची. तर मी आता इथे कोबीची भाजी टाकते. तर मला आणि प्रतीकला खूप तिखट अशी कोबीची भाजी आवडते, परंतु प्रशांतजींना हिरवी मिरचीची कोबीची भाजी आवडते, म्हणून मी हिरवी मिरची घालून कोबीची भाजी इथे करते.
आणि कोबीचे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे आहे, आपल्या केसांना, आपल्या त्वचेला. आणि कोबीची भाजी ही अशी आहे की तिच्यामध्ये नाईंटी पर्सेंट पाणी असतं, म्हणून कोबी हे नेहमी भाजीच्या स्वरूपात, सलाडच्या स्वरूपात खाल्ली पाहिजे, जिचे आपल्याला खूप सगळे फायदे आणि स्पेशली केसांना खूप फायदे कोबीचे. परंतु हा कोबी असा एकदम पांढरा फटक दिसत होता. कोबी कसा असा थोडासा हिरवागार दिसायला पाहिजे. ॲक्च्युली हा कोबीचा गड्डा आणून बरेच दिवस झाले होते. आणि हो, प्रशांतजींना आवडत नाही टमॅटो कशात टाकलेला, पण ती कोबीची भाजी चांगली लागावी म्हणून मी एक टमॅटो ॲड केला. कुठल्याही भाजीमध्ये टमॅटो ॲड केल्यानंतर डेफिनेटली त्याची चव चांगली लागते, परंतु आता ज्याची त्याची आवड असते, त्यांना नाही आवडत, पण मी आज टाकलाच, कारण मला कोबीचा कलर बघून मला थोडा डाऊट येत होता की कोबीची चव कशी लागेल वगैरे, म्हणून मी एक टमॅटो टाकून आणि वाफेवर कोबीची भाजी शिजवते. ती काय वाफेवर होऊन जाते, पाणी टाकण्याची गरज पडत नाही. आणि कोबी देखील हरभऱ्याची डाळ घालून केला जातो किंवा मग हिरवी मिरची शेंगदाण्याचं वाटण घालून देखील बरेचसे लोक कोबीची भाजी पातळ देखील करतात. मी पातळ नाही करत कधी, पण खाल्लेली आहे मैत्रिणीच्या घरी वगैरे, छान करतात. आता इथे मी हुसळला फोडणी देते. तर हे जे तेल आहे तेलाचा कलर तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली यावेळेस मी मस्टर्ड ऑइल घेऊन आले आणि म्हटलं प्रशांतजींच्या हार्टच्या दृष्टीने आपण तेल बदलत राहिलं पाहिजे. आणि मी असं ऐकलं पण आहे की आपल्या हेल्थसाठी नेहमी आपण खाण्याचे जे तेल आहे ते बदलून बदलून खाल्ले पाहिजे, एकच तेल नाही खाल्लं पाहिजे. तरीसुद्धा माहीत असतानासुद्धा बरेच वर्ष आम्ही फक्त आणि फक्त राईस ब्रान ऑइलच जेव खाण्याच्या याच्यामध्ये वापरलं जेवणामध्ये. परंतु आत्ता जसं थोडं थोडं आम्ही चेंज करून आणतोय, तर यावेळेस मस्टर्ड ऑइल आणलं, ज्याचा कलर खूप असं ते जरा घट्ट वाटतं, थिक वाटतं आणि त्याचा कलर पण असा येलो येलो आहे. तर बऱ्याचदा मला असं वाटतं की आपण ऑलरेडी हळद टाकली आहे. एक दोन वेळेस मी चक्क हळद टाकायला विसरून गेली तेलाच्या कलरमुळे. तर हे लाल तिखट खूप छान आहे, याचा कलरही छान येतो आणि तिखटही आहे भरपूर. तर शेंगदाण्याचं कूट यासाठी टाकावं लागेल, त्याच्याने भाजीला थोडा दाटसरपणा येईल, नाही तर मग काय होतं हुसळ खूप अशी पातळ पातळ वाटते. तर त्यांना पातळ भाज्या खायला आवडतात म्हणून मी थोडंसं कुकरमध्येच पाणी घेऊन ते देखील टाकलं. आणि मठ जेव्हा शिजायला घातले होते तेव्हा चवीनुसार मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता काही मीठ टाकलं नाही. फ्रेश माझ्याकडे कोथिंबीर होती ती थोडीशी कट करून टाकली आणि हुसळला उकळी आल्यानंतर एक दोन चमचे फक्त मी शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि कूट टाकल्यानंतरही एक चार पाच मिनटं हुसळ चांगली उकळू दिली. कलर बघा किती छान आला होता आणि चव देखील अशीच छान होती. माझ्या आईच्या घरी बऱ्याचदा काळ्या मसाल्याची हुसळ केली जाते, जी की खायला खूप छान लागते. तिच्यामध्ये जर थोडंसं फरसाण शेव घातली मग तर विचारायलाच नको. इथे मी प्रशांतजींना जेवायला वाढते, साधं सिंपल आपली हुसळची भाजी, कोबीची भाजी आणि पोळी.
मी ह्या ड्रेसवरती शॉर्ट्स देखील टाकलेला आहे. तर मी Myntraवर असंच ड्रेसचं कलेक्शन बघत होते, तर या दुपट्ट्याचा कलर मला खूप आवडला. ग्रीन कलरचा दुपट्टा आहे. तर मी हा जो ड्रेस आहे हा Myntraवरून ऑर्डर केला आहे आणि दुपट्ट्याचा कपडा जो आहे तो पॉलिस्टर सारखा फील होतोय, परंतु ड्रेस जो आहे तो कॉटनचा ड्रेस आहे आणि इथपर्यंत थ्री फोर्थ स्लीव्ज याला म्हटलं जातं, अशा प्रकारच्या स्लीव्स आहे. नेक जो आहे तो पूर्ण असा राऊंड नेक आहे आणि इथे असं छोटं छोटं असं वर्क केलेलं आहे. माझी जी साईज आहे ती एल साईजचा मी ड्रेस मागवलेला आहे आणि छान बसलाय मला, मस्त आली आहे फिटिंग वगैरे. आणि त्याची कुर्ती जी आहे, कुर्तीची लेंथ देखील भरपूर आहे आणि दुपट्ट्याची लेंथ देखील भरपूर आहे. हे बघा, भरपूर रुंदीला एवढा नाहीये, रुंदीला खूप जास्त असा नाहीये, परंतु लांबीला भरपूर आहे हा दुपट्टा. आणि हे बघा असा, तर कसा वाटतोय हा ड्रेस. याची किंमत काहीतरी एक हजार आणि वरती काहीतरी आहे, तीस चाळीस रुपये वगैरे असं काहीतरी असतील वरती, आता मला आठवत नाहीये. वाटल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन देईल, तुम्हाला कुणाला जर आवडला असेल तर तुम्ही मागवू शकता. फिटिंग वगैरे खूप छान आहे, कपडा पण खूप छान आहे आणि पॅन्टला इथे इलेस्टिक आहे. तर एल एल माझी साईज आहे ती मी मागवली आहे. तर कसा वाटतो तेही सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही देखील घेऊ शकता. या ज्या गॅसच्या शेगड्या आहे या आम्ही, तुमच्या जर लक्षात असेल, आम्ही हैदराबादला आलो तेव्हा घेतल्या होत्या. हे बघा, प्रशांतजी एकटे राहत असताना ॲज ऑलवेज ॲज ऑलवेज बऱ्याचदा दूध वगैरे तापत ठेवून ते विसरून जातात नेहमीच आणि अशा पद्धतीने त्याची हालत झाली आहे. रोज आपण जेव्हा क्लिनिंग करतो तेव्हा ते पुसायला गेल्यानंतर एवढं निघत नाही. आणि या घरात तर मी आता चार बर्नॉलची माझी शेगडी लावलेली आहे, त्यामुळे ही ठेवलेली होती, पण आता हिला मी म्हटलं क्लीन करू, कारण ही प्रतीकला पाठवायची आहे. त्यासाठी मग मी ते गरम पाण्यामध्ये सोडा खार, सर्फची पावडर, मीठ टाकून जरा वेळ त्या भिजू दिल्या. आणि हो, त्या दिवशी बऱ्याच ताईंनी सांगितलं की त्या पातेल्याचं जे काळं राहिलेलं आहे ते पितांबरीने निघून जाईल, तर मी नक्कीच ते ट्राय करणार आहे, परंतु मला नाही वाटत निघेल, कारण ते पातेल्याचं जे स्टील आहे ना तेच मूळतः खूप पातळ आहे, पण मी तरी ट्राय करणार आहे. इव्हन एका मैत्रिणीने असंही सांगितलं होतं की हार्पिक टाकल्यानंतर निघून जातं, पण ते कमेंट वाचण्याच्या आधी मी हा गॅस क्लीन केला आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला व्हिडिओ लेट लेट येत आहे. तर स्टीलच्या घसणीचा वापर करून बरीचशी मी क्लीन केली ब्रशने वगैरे काढून, कारण आणि त्याचं जे वर आहे ना, चा वरती जे आहे चार त्याला हे ते तर हे सुद्धा सेम शेगडीच्याही बाबतीत असंच की ही शेगडी खूपच पातळ स्टील यायचं, एकदम हलक्या क्वालिटीची म्हणतो ना तशी. आणि त्यावेळेस आम्ही ती इमर्जन्सीमध्ये घेतली होती काहीतरी बाराशे तेराशे रुपयाला, आणि मला तेव्हा असं वाटलं होतं की बापरे इतकी स्वस्त शेगडी मिळते. पण आता मी ऑनलाईन चेक केलं तर ॲमेझॉनवर छान ग्लासच्या शेगड्यासुद्धा अकराशे बाराशेमध्ये आहेत.
पण त्यावेळेस कसं आम्हाला पाहिजेच होती लगेचच्या लगेच आणि मग एका शॉपमधून आम्ही ती घेऊन घेतली. तर हिचं देखील स्टील अजिबात बरोबर नाही आणि हे आधी मी कधी काढण्याचा प्रयत्न विशेष केलाच नाही, पण मग आता प्रतीकला पाठवायची होती तर म्हटलं नीट स्वच्छ करून घेऊ आणि मग पाठवू. त्याच्या घरात जो गॅस होता तो दुसऱ्या मुलाचा होता जो त्याच्याबरोबर राहत होता, तर मग तो जाणार होता, मग तो जाईल तर तो त्याचं सामान घेऊनच जाईल म्हणून मग मी म्हटलं आहे आपल्याकडे एक्स्ट्रा, तर मग कशाला उगाचच नवीन घेत बसायचं. म्हणून मग मीच म्हटलं नुसत्या शेगड्याने, शेगड्यांबरोबर अजूनही काही वस्तू पाठवायच्या होत्या मला, त्याच्यामुळं मग हे बघा किती छान मी ह्या हे असं क्लीन करून घेतलं आणि मस्त झाल्या. परंतु ते वरचं एवढं पाहिजे तसं क्लीन झालंच नाही, पण चला आधीपेक्षा खूप बेटर झालं असं मला वाटतंय. आणि हे बघा आता आम्ही निघालो. आमच्या इथे एक एरिया आहे कुकटपल्ली म्हणून, तिथून बऱ्याच गाड्या मुंबईला जातात. तर मी आम्ही विचार केला की तिथे जाऊन एखादे गाडीवाले भैया त्यांना रिक्वेस्ट करू, ऑब्व्हियसली पैसे घेऊनच नेतील तर पैसे देऊ आणि हे पाठवू. परंतु नंतर प्रशांतजी मला बोलले की त्यांना एवढे पैसे देण्यापेक्षा त्यांनी तिथे विकत घेतलेला परवडल्या असता. पण मी म्हटलं ठीक आहे चला, जसं की मी म्हटलं नुसत्या शेगड्याच नाही इतरही वस्तू त्याला पाठवायच्या होत्या ज्या की आम्ही पाठवून दिल्या.
आम्ही प्रतीकला पाठ शेगड्या पाठवण्यासाठी जात आहोत. रेग्युलेटर जे आहे आम्ही शिफ्टिंग केली ना त्यावेळेस आमच्या जुन्या रेग्युलेटरचा हा पाईप तुटला. तर आता इथे एक शो शॉपमध्ये प्रशांतजी गेले त्यांना विचारायला. आता तो तर काय रिपेअर होणं ग शक्य नाही, नाही का, अर्धा तुटला होता, असा कट झाला होता इथून. पण मग चला लकीली हे तीनशे रुपयात नवीन मिळून गेलं. हे बघा.
आणि बराच वेळ आम्हाला तिथे थांबावं लागलं, कारण की ते लोक तिथेच उभे राहतात जिथे त्यांचे पॅसेंजर असतात तिथेच ते थांबतात. तर साधारण अर्धा एक तास आम्ही थांबलो आणि नंतर भेटून गेले आम्हाला एक गाडीवाले भैया आणि लकीली ते मराठी होते. मग त्यांना आम्ही सांगितलं की आमच्या मुलाला पाठवायचे, त्यांनी काय पैसे घेतले आणि घेऊन गेले मग ते सामान. तसं प्रतीकचाही फोन आला होता, तोही मला म्हणत होता कशाला मम्मा मी घेऊन घेईल मी घेऊन घेईल, पण माझाच आग्रह होता म्हणून मी ते पाठवलं.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे गुरुवार आणि माझ्याकडे इथे जे हाऊस हेल्पर आहे जी की फक्त झाडू फरशीचंच काम करते, परंतु ती <laughs> जिकडे तिकडे I think तेच आहे, ती बऱ्याच सुट्ट्या करते. तिचा मला मेसेज आला, दीदी मेरी तब्येत खराब आहे मैं नहीं आऊंगी. तर मग झाडू पोछा करायचं म्हटलं का माझ्याकडून लेट होऊन जातं काम आवरायला. तर बऱ्यापैकी लेट झालं होतं, पण मग मी पटकन बाराच्या आत मला पूजा करायची होती तर पूजा वगैरे करून घेतली. आणि जसं की मी सांगितलं काल परवा तुमच्या लक्षात असेल तर की आई ॲडमिट आहे नाशिकला संकल्प हॉस्पिटलमध्ये. आणि हो, एक ताईंनी कमेंट केला होता की ताई मी संकल्प हॉस्पिटल माझ्या घराच्या मागेच आहे, आईचं नाव सांगा मी जाईल आईला भेटायला. तर मी त्या ताईंना म्हटलं की तुम्ही म्हटलं हेच खूप झालं, कशाला त्रास घेता, तरी पण मी त्यांना आईचं नाव पाठवलं नाही का, त्यांचं प्रेमामुळे माणूस म्हणतं आणि म्हणून मग मी त्यांना आईचं नाव पाठवलं.
तर मग आता व्हिडिओ कॉल केला होता आणि आईचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले, कुठल्याही रिपोर्टमध्ये टचवूड म्हणजे काही नाही आहे. तर त्यांचा आज डिस्चार्ज घेण्याचा विचार आहे, परंतु जे आमचे रिलेटिव्ह आहेत डॉक्टर महात्मे म्हणून, तर ते सुट्टीवर आहेत, ते असतात त्या हॉस्पिटलमध्ये, पण मग त्यांच्या जागेवर जे कोणी ते आले की मग बोलतो म्हणे त्यांच्याशी. तर मग आता आईशी व्हिडिओ करू व्हिडिओ कॉल करून झाला. स्वयंपाक करायचा आहे, भाजीला काही नसल्यामुळे मी उडदाची डाळ लावली आहे, उडदाची डाळ बनवणार आहे. आणि आज बघा तुम्हाला कॅमेराचा अँगल चेंज दिसत असेल, कारण की ही सेल्फी स्टिक दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस मी मिसेस इंडिया इंटरनॅशनलमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि थायलंडला गेली होती ना, तेव्हा मी फोटो काढण्यासाठी ही सेल्फी स्टिक घेतली. आणि मग माझं आज लक्ष गेलं, म्हटलं अरे आपण ही वापरू वापरू शकतो, छान असं वाईड अँगल मस्त येईल बॉ शूटमध्ये नाही का, म्हणून मग मी सेल्फी स्टिकला आज मोबाईल लावलाय, म्हणून तुम्हाला जरा डिफरंट दिसत असेल. तर हो, उडदाची डाळ लावली आहे आणि आता स्वयंपाक करून घेते, कारण ऑलरेडी सव्वा बारा झाले. प्रशांतजी आपले एक वाजता जेवायला येतील. आणि दुसरी गोष्ट काय, काहीतरी अजून सांगायचं होतं, मला आठवत नाही, आता आठवल्यावर सांगेल. चला आता स्वयंपाक करून घेते एकदा.
तुम्ही बघू शकता गॅसच्या ओट्यावर रात्री जी भांडी घासलेली आहे ती लावायची अजून बाकी आहे. आणि हो, मी असं पिण्यासाठी जे पाणी उकळते ना, तर ते पाणी पिण्याच्या त्या डे जे डिस्पेन्सर आहे त्यात ठेवल्यानंतर मी काय नोटीस केलं आज की ते पाणी वास करतं एक दोन दिवस झाल्यानंतर. तर मग मी प्रशांतजींना सांगितलं की हे तर मी खूप चांगलं उकळवलं आहे तरीसुद्धा ह्या पाण्याचा वास येतोय. तर ते बोलले की रिस्की आहे, मग आपण नाही पिलं पाहिजे बुवा हे पाणी. तर इथे ॲक्च्युली भेटून हे राहिलं, वीस लिटरच्या बिसलरी कॅन आहे त्या, तर मला लवकरच ते कॅन लावाव्या लागतील, कारण आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे बरेचसे आजार हे पाण्यामुळेच होतात, पण उकळल्यानंतर ते निर्जंतुक व्हायला पाहिजे नाही का पाणी, पण ते वास मारतंय, त्याच्यामुळे लवकर पाण्याची व्यवस्था करावी लागेल. आणि इथे मी उडदाच्या डाळीचं वाटण तयार करते. तर मी काय आमच्या दोघांपुरतीच करणार आहे, आम्ही दोघंच आहोत जेवणारे, म्हणून मी काही दुसऱ्या कशाचा वापर नाही करणार आहे. मी दुस नुसता कढीपत्ता कोथिंबीर घेतली आणि आलं लसूण आणि मिरच्या. मिरच्या मी भरपूर घेतल्या, जसं की आता तुम्हाला सगळ्यांनाही माहीतच आहेत की आम्ही तिखट खातो, त्याबद त्याचबरोबर जिरं देखील घेतलं वाटायला. आणि बरेच लोक याच्यामध्ये कच्चा कांदा घेता या वाटणामध्ये, किंवा मग खोबरं घेता, कारण की मग त्याच्यामुळे दाटसरपणा येतो डाळीला. परंतु मला दोघांपुरतीच करायची म्हणून मग मी काही घेतलं नाही, याचंच फक्त वाटण तयार केलं. आणि हुसळ जी आहे ती इथे शिजलेली आहे, हे बघा. आणि हुसळ पण अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, काळा मसाल्याची केली जाते. आता मी लाल मिरची पावडरचा वापर करून शेंगदाण्याचं थोडंसं कूट घालूनच करणार आहे. तर माझ्या आईकडे काळा मसाल्याची हुसळ केली जाते, जी की खायला खूप छान लागते. आणि माझी मोठी बहीण नेहमी काळी हुसळमध्ये ना शेव फरसाण असतं ना, ते फरसाण टाकायची, तर ते पण खूप छान लागतं खायला. आणि कोरडी तर खायला छानच लागते, सुकी हुसळ आपण ज्याला म्हणतो, कांदा वगैरे परतून मस्त टमॅटो कोथिंबीर कट करून ती देखील खायला खूप छान लागते. पण मी इथे अशा पद्धतीने करते, जे वाटण आहे ते छान असं तेलामध्ये तळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग आणि हळद टाकेल. छान होते अशी पण सिंपल जरी केली ना ही देखील खूप छान होते. आणि जसं तुम्हाला आता माहीतच झालं आहे की आम्हाला घट्ट आवडते डाळ, प्रशांतजींमुळे मलाही तशीच सवय झाली, कुठली डाळ घट्टच करतो आम्ही. आणि खूप छान झाली होती ही देखील टेस्टला. आणि माझे वडील ना उडदाची डाळ जी आहे ती जेव्हाही घरात उडदाची डाळ केली की ते स्टीलचा ग्लासभर गरम गरम उडदाची डाळ प्यायचे, त्यांना ती आवडते खूप. अद्यापही त्यांची तशीच सवय. बऱ्याचशा गोष्टी मटण असेल किंवा मग हरभऱ्याच्या डाळीची आमटी असेल, असे काय काय ठराविक ज्या भाज्या बनल्या घरामध्ये की त्यांना रस्सी रस्सी रस्सा म्हणतात बघा, ते गरम गरम ग्लासभर त्यांना प्यायला द्यायची, ते ती पितात. आणि म्हणूनच माझे वडील खूप हेल्दी आहे असं मी म्हणेल. तर इथे आता डाळीला छान मी उकळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त हिरवागार कलर आलेला आहे डाळीला आणि खायला देखील खूप छान झाली होती. तरी थोडीशी कसर बाकीच होती शिजायची, नाही तर अशी खूप जास्त शिजवतो आम्ही, म्हणजे मग एकदम असं ते घट्ट होते डाळ. घुटं देखील म्हटलं जातं अनेक ठिकाणी उडदाच्या डाळीला, पण आमच्या इथे म्हणजे माझ्या आईकडे तरी उडदाची डाळच म्हटली जाते. आणि टमॅटो वगैरे घालून पण छान केली जाते, पण मी अशी केली आज एकदम सिंपल.
डाळ भात करून ठेवलाय. आणि काय झालं ह्यावेळेस डीमार्टमधनं जे गहू आणले ना त्याच्या पोळ्या बिलकुल बरोबर येत नाही. आणि हैदराबादचा तुम्हाला सांगते आमचा असाच एक्सपिरियन्स आहे, जेव्हाही आम्ही डीमार्टमधनं गहू आणले किंवा बाहेरून कुठून आणले पण इथे मग आम्हाला आजपर्यंत चांगलं पीठच भेटलं नाही. सुरुवातीला तुम्ही ठाण्यावरून आणायचे आणि ठाण्याची जी चक्की होती तिथलं पीठ पीठ रेडीमेड पीठसुद्धा एवढं छान होतं, इतक्या सॉफ्ट पोळ्या यायच्या, पण ह्या पिठाच्या पोळ्याच येत नाही. तर मी पोळ्या दोन चार दिवसापासून काय करते, आम्ही महा म्हणजे मराठी लोक आम्ही शेतकरी, तर आमच्याकडे मोठ्या मोठ्याच पोळ्या केल्या जातात, परंतु मग त्या करून ठेवल्या तर वातड होतील म्हणून मी मस्तपैकी गरम गरम फुलके बनवते आणि मग आम्ही जेवतो. दोन वाजायला आले पण प्रशांतजी काय अजून आले नाही. त्यांना फोन केला तर बँकेमध्ये म्हटलं किती वेळ लागेल, तर अजून अर्धा पाऊण तास लागेल म्हटले. आणि मला तर लागली आहे भूक, त्याच्यामुळे मी आता डाळ भात जेवण करून घेते. ते आल्यानंतर त्यांना गरम गरम फुलके बनवून देईल. मी भात पण बनवली आहे, पाणी पण उकळवलं आहे प्यायचं. मस्तपैकी उडदाची डाळ बनवली, ज्याला की काही लोक घुटं पण म्हणतात, आम्ही उडदाची डाळच म्हणतो.
प्रशांतजी अजून आले नाही म्हणून मी पोळ्या न करता उडदाची डाळ आणि भात खायचा ठरवला. गरम गरम भात आणि उडदाची डाळ आणि वरून तूप वगैरे टाकून घेतलं आणि लोणचं घेतलं, ते खूप छान लागतात. माझे दोन्ही मुलं उडदाची डाळ त्यांनी कधीच आत्तापर्यंत पोळी भाकरीबरोबर खाल्लेली नाही आहे, पण हो जेव्हाही मी उडदाची डाळ केल्यानंतर ते डाळ भात खायचे, जे की खायला खूप टेस्टी लागतं. आणि त्याचबरोबर लोणचं पापड घेतला, मग काय विचारायलाच नको. परंतु मला पापडची विशेष आवड नाही आहे, पापड आहे परंतु मी नाही घेतला पापड खायला.
आणि एकदम टेस्टी यमी अशी झाली ही उडदाची डाळ. आणि लग्नाच्या आधी मी उडदाची डाळ बिलकुल खात नव्हते, मला बिलकुल आवडायची नाही. तर जेव्हाही उडदाची डाळ केलेली असली का आई मला ऑप्शन द्यायचे की हे खा ते खा, तर वडील आईवर खूप चिडायचे. वडिलांना असंच वाटायचं की मुलगी आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, जे पण काही मुलांच्याही बाबतीत त्यांचं तसंच होतं की जेही केलेलं आहे ते घरात ते खाल्लं पाहिजे. तर जेव्हा आई मला ऑप्शन द्यायची ना, वडील आईला म्हणायचे की तू गप्प बैस बुवा, भूक लागेल पोटाला तर आपोआप खाईल, असं म्हणायचे. पण मी खातच नव्हते. मी दुसरं काहीही लाल मिर्च पावडर तेल मीठ लावून पोळीला रोल करून खायची, पण उडदाची डाळ खात नव्हते. पण लग्न झाल्यावर आपण सगळं शिकून जातो. तर खूप छान झालंय डाळ मस्तपैकी. आता माझं जेवण झालं. I hope की प्रशांतजी लवकर येतील, त्यांना मी आल्यानंतर गरमागरम फुलके करून देईल. त्यांना खूप छान वाटतंय ॲक्च्युली ह्या घरात आल्यापासून. ते लंचला घरी येतात, गरम गरम फुलके गरम गरम पोळी त्यांना खायला भेटते ना. कालच म्हणत होते की हे मला खूप भारी वाटतं म्हणे, मला गरम गरम पोळी भेटते. कारण सकाळपासून नेलेल्या डब्यात कसं पोळ्या हॉट त्या कुठले म्हणतात त्याला, त्यांचं जेवण रा गरम राहणारा डब्बा होता, तरी पण ती बात नाही राहत जी तव्यावरच्या पोळीमध्ये राहते, नाही का. गरम बघितलं जेवण करेपर्यंत, जबकी मी फॅन खाली बसले होते तरी मला बघा किती गरम झालं, प्रचंड गरमी. आणि हो, कालच्या व्हिडिओला काही ताई बोलल्या की गरमीमध्ये काळे कपडे घालू नये, पण माझ्या कपड्यांचं आता हा तर इतका जुना टॉप आहे ना, म्हणजे मला आठवत सुद्धा नाही की किती वर्षापूर्वी घेतला असेल आणि कुठे घेतला असेल. पण माझ्या कपड्यांचा कलेक्शनमध्ये मोस्टली ब्लॅक कलरचेच कपडे असं. तर एवढं कपडे घालताना माणूस विचार नाही करत की गरमी आहे की काय, पण thank you तरी पण तुम्ही सांगितल्याबद्दल. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि आमच्या इकडे इतकं इतकं काम चालतं की बाल्कनीमध्ये येऊन छान आपण व्ह्यू एन्जॉय करू असा विचारच माणूस करू शकत नाही, इतका सगळा आवाज, कारण इतकं सगळं चालू आहे कन्स्ट्रक्शनचं काम. हे बघा, मी थोडीशी तयार झाली आहे कारण की मी काही शॉर्ट्स बनवते, तर तुम्ही बघत असाल तर खूपच छान, आणि नसेल बघत तर मी तुम्हाला हेच सांगेल की माझ्या चॅनलवर जाऊन माझे शॉर्ट्स बघा आणि मला सांगा कसे आहे, तुम्हाला आवडतायत का मी बनवलेले शॉर्ट्स.
अजून सनलाईट तर बराच आहे, पण इथे कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये, पण सगळीकडे लाईट्स ऑन झाले.
कसं वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आणि हा जो प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये आम्ही राहतो त्यांचाच हा देखील प्रोजेक्ट आहे.
आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.
परंतु ही आमची building thirty floor नाही, ट्वेंटी एट फ्लोअरची I think, हां ट्वेंटी एट फ्लोअरची आहे, ट्वेंटी एट आहे ट्वेंटी नाईन थर्टी फ्लोअरची आहे.
Thank you so much. आणि मी काहीतरी सांगते तुम्हाला की संध्याकाळ झाली आहे पण सनलाईट बघा किती आहे आणि खाली कामं मात्र चालू आहे. बरेच रात्रपर्यंत ती कामं चालू असतात, लाईट चालू करून बिचारे कामं करत राहतात.
आणि हे जे होतं आहे हे फोर्टी एट फ्लोअरचं होणार आहे.
आणि हा इथून तिथून हा जो दिसतोय पूर्ण हा एकच प्रोजेक्ट आहे.
म्हणजे जेव्हा हे कंप्लीट होईल आमची बिल्डिंग झाकली जाईल. तर हे बघा खाली सगळे कामं, इतका आवाज होतो, इतका आवाज होतो, ठाक ठूक ठाक ठूक.
जसं आम्ही राहतो ना, हा कसा साडेसहा हजार फ्लॅटचा एकच प्रोजेक्ट आहे, त्यांचाच हा दुसरा प्रोजेक्ट आहे जो की बराच मोठा आहे आणि बरेच फ्लोअर आहे.
तर बाल्कनीमध्ये येऊन हा व्ह्यू एन्जॉय करू किंवा हा sunlight, हा बघा सूर्य मावळतोय, हे एन्जॉय करू तर शक्यच नाही.
I think forty eight फ्लोअरच्या होणार आहेत या बिल्डिंग. हे बघा लाईट चालू झाली आणि सूर्य अजून काही मावळला नाही, बराच उशीर झाला तरी भरपूर अजून उजेड आहे.
इतका आवाज आहे इथे, प्रचंड आवाज आहे की त्या आवाजामध्ये बसू शकत नाही.
आणि हे अठ्ठावीसाव्या मजल्यावरून मी तुम्हाला दाखवते तुळशी बघा.
आणि हे बघा आपलं छान असं तुलसी वृंदावन.